manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे आणि हळूहळू आता त्यांच्या आंदोलनाची व्याप्ती सुद्धा वाढायला लागलेली आहे. वेगवेगळ्या भागांमधनं लोक येत आहेत, त्यांना समर्थन देत आहेत आणि आता आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत जे खरं तर अहमदनगरमधनं आलेले आहेत आणि ते आज manoj jarange patil यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
हा,
नेमकं कुठून आलेले आहात, किती लोक आहात आणि काय नेमकं भावना होती?
आम्ही 10 ते 12 लोक आलेलो आहेत. 10 ते 12 लोक आलेले आहेत. देवगाव, नेवासा तालुका, तिथून आम्ही 10 ते 12 जण आलो आहेत मुस्लिम समाजाच्या वतीने आणि मराठी समाजाच्या वतीने. आम्ही मनोजदादाला पूर्ण आमचा सपोर्ट आहे आणि तिने मराठा आरक्षण मिळायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मुसलमानाचा सुद्धा तिने विचार केलेला आहे. दादानी स्वतः बोललेली, दादा आम्हाला सुद्धा आरक्षण तर त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे मराठी समाजाला मिळाल्यानंतर मुसलमान समाजाला सुद्धा मिळणार आहे. हे असं आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागून आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि मिळणार आहे म्हणून 100% मिळणार आहे आणि आम्ही दादाच्या पाठीमागं आहोत.
मिळणार म्हणून आम्ही
मुस्लिम समाज हा जी आहे ना आमचा, हा पूर्ण दादाच्या पाठीमागं आहोत. मुस्लिम समाज दादाला सोडणार नाही आम्ही.
आम्ही बघितलं तिकडे अहमदनगरमध्ये जेव्हा मागच्या वेळेस रॅली निघाली होती त्यासुद्धा मदरशामध्ये, बारा बाबळीमध्ये ते मदरशामध्ये गेले, त्यांच्याशी विचारपूस केली, राहिले पण होते.
हा, बारा बाबळीमध्ये, हा बारा बाबळीमध्ये मदरशामध्ये, हा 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 हा.
काय नेमकं भावना, तेव्हा सुद्धा आम्ही एक एकोपा बघितला.
आम्ही काय झालं, एकूण मराठी समाज आणि मुस्लिम समाज हा एकोप आहे आणि भाऊ आणि खेड्यामध्ये जातपात हा धर्म हे नाही केला जात.
खेड्यात सगळे जागे
सगळं एक मराठी समाजाला मिळूनच मुसलमान समाज राहतो. असं काय नाहीये का बुवा हा मुस्लिम समाज आहे आणि हा मराठी समाज आहे, असं नाही. रक्त एकच आहे. मराठी माणसाचं आणि मुसलमान समाजाचं रक्त एकच आहे. रक्तामध्ये तर बदल नाही ना. हाच खरा भावना जी आहे ना, तर खरी माणसाची भावना हीच आहे आणि धारणा पाहिजे माणसाची, मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. याच्यासाठी माणसानी समाजासाठी जे ना काहीतरी केलं पाहिजे आणि हा मनोज दादा जी ना, मनोज दादानी लढलं पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे सगळ्यांनी साथ दिली पाहिजे, सगळ्या समाजाने साथ दिली पाहिजे. असं नाही मराठी समाजाने नाही, मुस्लिम समाजाने, सगळ्या समाजाने त्याला साथ दिली पाहिजे.
तुमचं नाव काय,
लवांडे, विजय लवांडे.
लावंडे,
काय सांगाल तुम्ही? आता सगळे एकत्र आले, तुम्ही मित्र दिसताय एक,
हा मित्र आहे, मित्र.
हो सगळे. आता काय सांगणार, त्या माणसाच्या माग सगळे सामान्य लोक उभे, पूर्ण महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्र आहे पूर्ण,
त्याच्यामुळे त्यांना धोका होणार नाही आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण हे होणार, मिळणार.
धोका होणार नाही.
तुम्ही किती लोक आलेले आहात, तुम्ही सगळे बांधव एकत्र आले,
10 ते 12 जण आहेत आम्ही,
10-12 जण
गाडी भरून आलोय.
मध्ये एकदा येऊन गेलो, आता परत मध्ये दुखलं त्यांचं, रक्त निघालं म्हणून परत आलो.
आजारी होते, आम्हाला काल परवा कळलं ते
काय सांगाल? आता आम्ही बघतोय की एक मराठा आरक्षणाची मागणी आहे, पण दुसरीकडे हा एकोपा पण दिसतोय जो मागच्या सुद्धा आम्ही बघितलेला आहे. बारा बाबळीमध्ये आपण बघितला, तिथली जमीन सुद्धा सभेसाठी दिली होती.
हा
आता परत एकदा तुम्ही पाठिंबा द्यायला आलाय.
म्हणजे सरकारने लवकरात लवकर विचार करून समजा मराठ्याला आरक्षण हे दिलंच पाहिजे. म्हणजे त्यांची चिघळायच्या आत दिलं पाहिजे, कारण ते गरजेचं आहे.
प्रश्न चिघळायच्या आत दिलं पाहिजे.
म्हणजे ज्यांना हातावरल्या माणसाला त्याची गरज आहे, समजा आरक्षण हे मिळालंच पाहिजे त्यांना बी. आणि अशी एक सरकारने लवकरात लवकर त्याचा विचार केला पाहिजे ना.
आज पाच महिने झाले, 5 महिन्यापासून सरकार चाल ढकल चालू आहे.
असं
आता शेवट आहे, हा अंत आहे शेवट.
सरकार बी माग पुढं खोटी आश्वासनं देऊन धकायचं काम चाललेलं आहे समजा, तर सरकारने त्वरित समजा याचा निर्णय घेतला पाहिजे आणि मराठ्याला
हे मिळालं पाहिजे, घेतलं पाहिजे.
तुम्ही कुठून आला दादा?
देव आम्ही सर संघ.
सगळे सोबत आहेत. आम्ही बघतोय की मराठा समाज तर येतोच आहे, पाठिंबा देतोय, आता मुस्लिम बांधव पण येत आहेत, सगळे एकत्र जमतायत, सगळं हे आंदोलन मोठं होत आहे.
एका गावात राहायचं म्हणलं सगळ्या जमा केलं, एकत्रच राहावं लागतं.
आंदोलन मोठं व्हायला लागीच आहे, कारण मनोजदादाच्या जीवाला काही धोका व्हायला नको आहे. मनोजदादा कारण परिस्थिती आता घालवत चाललेली आहे. सरकारने यांची जी मान्यता आहे, जी समजा देणे जी अटी आहेत, त्या लवकरात लवकर मान्य करावं, कारण परिस्थिती त्यांच्यावर फार ढासळत चाललेली आहे आता. पण तरी बी समजा सरकार त्यांच्याकडे काही म्हणजे पाहायलाच तयार नाही. हे मराठी जी हे आलम समजा चिखलाच्या आत नाही व्हायला पाहिजे नाही. आता हे मराठी हे आमदार आहेत, हे आमदार तरी काय करते ते? ते सारे आमदार काय झोपलेले आहेत का ते? एक बी आमदार उठायला तयार नाही ना.
काय सांगाल दादा, गर्दी वाढतीये, आता लोक पण येत आहेत सगळीकडे.
मनोज दादाला जे आहे तो सरकारने मनोज दादाच्या तब्येतीचं ध्यान राखून त्यांनी जे आहे तर लवकरात लवकर मराठा आरक्षण जाहीर करावं. आता 20 तारखेला जे आता समजा अधिवेशनमध्ये म्हणले, आता 20 तारीख पहिले ती 31 तारीख 20 तारीख झाली, याच्यात निर्णय घेऊन दादांचं उपोषण सोडावं बस एवढीच इच्छा आहे.
तुम्ही नंतर मुस्लिम आरक्षणासाठी सुद्धा त्यांना आग्रह करणार, त्याचाही आंदोलन त्यांनी हाती घ्यावं.
हे मिळालं का ते
हो, करणारच ना.
अहो,
मिळत ते आम्ही त्यासाठी
हा,
हे मिळालं का ते
नाही आलो.
हे मिळाल्यानंतर ते मिळणारच आहे.
मिळालं, अगोदर मराठी समाजात मिळालं का ते मुस्लिम समाजात मिळणारच आहे, दादा
हा, आणि आम्ही आग्रह करू आम्ही.
आम्ही म्हणजे
करणारच आहे.
दादाला मोकळं करायचं.
ते मिळावं ह्या धारणेने नाही आलं, हे एक
आम्ही त्या
आणि फक्त
झालं त्या
धारणेने आलो,
दादाच आहे ना, दादाचं चांगलं झालं
धारणेने थोडंच आलो आम्ही समजा.
हा प्रश्न मिटला पाहिजे.
पाहिजे.
आणि हाच एक नेता असा आहे का कुठं म्हणजे कोणाला कवर नाही झाले,
हा
निस्वार्थी माणूस आहे एवढा
निस्वार्थी माणूस हा.
निस्वार्थी माणूस आहे आणि त्याच्यामुळं याचा फायदा मराठ्याला समाजाला साऱ्या समाजाला होणारच आहे समजा.
एवढा.
म्हणजे न विकणारी व्यक्ती आहे, त्याच्यामुळं ते सरकारला प्याचत पडले सरकार आता निर्णय घ्या.
आता खरं तर इलेक्शन जवळ येतात, आता 2 महिन्यावर आहे, तर प्रकाश आंबेडकर वंचितचे नेते आपले बाबासाहेबांचे नातू, त्यांनी असं आवाहन केलं की मनोज जरांगेंनी आता उभं राहावं, इलेक्शन लढावं, कारण केंद्रात जाऊन ते प्रश्न मांडू शकतील याचा.
हा हा बोला.
दादा निस्वार्थी माणूस उभा राहणार.
हा निस्वार्थी माणूस आहे, राहणार नाही उभा.
त्यांना राजकारणात काय घेऊन
राजकारणाचं काही घेणं देणं नाही आहे दादाला. दादाला फक्त एकच आहे का त्याला लेकरा बाळाचं बघायचंय आणि मराठी समाजासाठी त्याला करायचंय.
यांना वाटत असत राजकारणात आणून यांना बरबाद करायचं असत, तसं होणार.
मराठी समाजासाठी तो राहणारा माणूस आहे आणि मराठी समाजासाठी हे करणार आहे तो. हा, आणि समाजाचा हा
मुस्लिम करता पण.
तर घेतलं गेलं.
समाज त्याच्याकडे जात पात नाही त्यामुळे.
तर आपण बघितलं तर हे सगळे वेगवेगळ्या भागांमधनं लोक आलेले आहेत, काही मुस्लिम बांधव सुद्धा आलेले आहेत आणि ते सुद्धा आता manoj jarange patil यांच्या आंदोलनाला समर्थन देत आहेत. हळूहळू ही गर्दी वाढते आणि बघणं महत्त्वाचं असणार आहे की येत्या काळामध्ये ही गर्दी किती वाढते आहे.
कशा पद्धतीने आंदोलन पुढे जात आहे, 20 तारखेला अधिवेशन आहे, त्याच्यात काही घोषणा होती का पाहणं महत्त्वाचं असतं आणि त्यानंतर manoj jarange patil त्यांची पुढची भूमिका सुद्धा स्पष्ट करणार. त्यामुळे आता आंदोलनाला गर्दी वाढतीये, लोक वाढतात आणि वेगवेगळ्या समाजाकडनं सुद्धा आता समर्थन मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाणसह राहुल गायकवाड, आंतरवाली सराटी, Mumbai Tak.